नागरिक सहकारी पतसंस्थेची पहिली वार्षिक सभा आज अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. आजच्या सभेसाठी नारायणगावचे लोकनियुक्त प्रथम सरपंच माननीय बाबू पाटे, त्याचप्रमाणे तंटामुक्ती अध्यक्ष औटी साहेब, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच संतोषदादा वाजगे, भागेश्वर डेरे, जालिंदर भाऊ खैरे, त्याचप्रमाणे आमचे अमरज्योती नागरी पतसंस्थेचे सर्व संचालक सदस्य, त्याचप्रमाणे द्राक्ष बागायतदार राहुल शेठ बनकर, संजय शेठ कानडे, घोडेकर साहेब हे उपस्थित होते. आजचं पहिलंच वर्ष असल्या निमित्तानं 11 जुलै रोजी अमरज्योती नागरी पतसंस्थेची स्थापना करण्यात आली. स्थापना चालू झाल्यानंतर साधारणपणे आज तसं पाहिलं तर हे सातव्या महिन्यात म्हणजे बुवा मार्च महिन्यापर्यंतच फक्त कामकाजाचा वेळ मिळाला आणि ऑडिट केलं. 7 महिन्यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी अमरज्योती पतसंस्थेची झालेली आहे. अमरज्योती पतसंस्थेच्या एकंदरीत 253 सभासद असून ठेवी 7 महिन्यामध्ये साधारणपणे 1 कोटी 83 लाख रुपये 21 हजार इतक्या ठेवी झालेल्या असून कर्ज वाटप 1,49,61,780 रुपये झालेले आहे. संस्थेला इतक्या छोट्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त ठेवी ठेवल्याबद्दल सर्व सभासदांचं अमरज्योती पतसंस्थेच्या संचालकांनी अभिनंदन केलं. संस्था चालू केल्यानंतर छोट्या मोठ्या व्यावसायिकांना, त्याचप्रमाणे चांगल्या मोठ्यात मोठ्या व्यावसायिकांना 25 लाखापर्यंत कर्ज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं करत असताना या पुढील वर्षी येणाऱ्या काळामध्ये अंदाजे साधारण 5 कोटी ते 7 कोटीपर्यंत ठेवी ठेवण्याचं उद्दिष्ट संचालक मंडळाने ठेवलेलं असून जास्तीत जास्त कर्जरूपाने लोकांना सेवा देण्याचं काम अमरज्योती नागरी पतसंस्थेतून केलं जाईल व ठेवीवर दसरा ते दिवाळी या कालामध्ये जे कोणी ठेवी ठेवतील त्याला 10% व्याजदर देण्याचे सर्वानुमते ठरलेलं असून आजच्या सभेमध्ये सर्वसाधारणपणे सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पणे उत्तरं देऊन त्यांनी खूप समाधान व्यक्त केलं व आजची खेळीमेळीत सभा संपन्न झाली असं सर्वानुमते ठरलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.